क्रांतिकारी जय भीम. काय होतं दादा आपल्याकडं पहिलं, कसं जीवन होत तुम्ही सारं पाहिलं, तुम्ही सारं पाहिलं. आज आपण मोठ मोठ पद गाठलं, आज आपण मोठ मोठ पद गाठलं. सरधनाचं गाठूड आपल्याला वाटलं. विमान यशवंताला उभून लोटलं, विमान यशवंताला उभून लोटलं. सरधनाचं गाठूड आपल्याला वाटलं, सरधनाचं गाठूड आपल्याला वाटलं.
तू इथं पकड हाताला माझ्या.
प्रियंका वाघमारे ही स्पर्धक आउट झालेली आहे, तरी तिचा दुसरा क्रमांक आलेला आहे, तरी तिच्यासाठी टाळ्या. रिया गायकवाड हिचा प्रथम क्रमांक आलेला आहे, तरी तिच्यासाठी टाळ्या, तिचं अभिनंदन. सर्व स्पर्धकांचं खेळाडूंचं अभिनंदन
हे बघ, मावशीला कॉंग्रॅच्युलेशन कर. चल, कॉंग्रॅच्युलेशन कर मावशीला.
आणि मेन म्हणजे ओंकार हरवेचं मेन अभिनंदन.
स्पर्धक. चला, संगीत खुर्ची कार्यक्रमाची विनर. लाईव्हच आहे, उद्या पण लाईव्हच येणार आहे.
याच्यानंतर महिलांसाठी संगीत खुर्चीचा राऊंड होणार आहे. जे इच्छुक स्पर्धक आहेत त्यांनी लवकरात लवकर स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं. सर्व स्पर्धकांना एक सूचना, चर्चिल घरात यांच्याकडून सर्व स्पर्धकांना Rasna याची सोय त्यांनी केलेली आहे, तरी सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा.
Hi, welcome back to my channel. हे बघा, पुन्हा एकदा जय क्रांतिकारी.
त्यांची मेहनत इथं स्टेजच्या वरती चालू आहे, त्याची मेहनत वाया जाऊ देऊ नका.
आणि पाठीमागे माझ्या भीम जयंतीची तयारी सुरू आहे सगळी. हाय, आणि जयंतीनिमित्त आयोजित केलेले आहे संगीत खुर्चीच्या स्पर्धा. पाठीमागच्या बाजूला चालू आहे.
हा.
सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या युट्यूब लाईव्ह मध्ये. अ, कुठून सहभागी झाला आहात सांगा.
हॅलो हॅलो चेक.
सगळ्यांना हॅपी जयंती.
गन्ने का ज्यूस.
तुम्ही कुठून लाईव्हला जाऊ जोडले गेलेले आहात सांगा प्लीज. खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. अ, उद्या जयंतीचा अ, भव्य मिरवणूक सोहळा दाखवण्याचा प्रयत्न करेन लाईव्ह. तत्पूर्वी तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका कुठून सहभागी झालेला आहात ते.
हॅलो.
हो, रसना घेतल्याशिवाय कोणी जाऊ नाही.
चल सोनू, इकडे चालू आहे तयारी. इथे चालू आहे बॅनर बनवण्याचं काम. आणि जेवढा कव्हरेज दाखवता येईल तोपर्यंत दाखवायचा प्रयत्न करेन.
हॅलो, रसना घेत.
आणि अ, इकडे जाऊयात आपण आता आतमध्ये, अ, विहारामधलं तुम्हाला दाखवते.
हॅलो, रसना घेत.
चल सोनू, आतमध्ये चल. तर तुमच्या इकडे कशा पद्धतीने भीमजयंतीची तयारी सुरू आहे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
हॅलो.
अ, उद्याच्या भीमजयंतीचं लाईव्ह नक्की करेन. सो तत्पूर्वी तुम्ही सांगा की.